म्हणते. बायको तिकडे वाट बघते चायची, तर बघूया टेस्टी चाय बनवाय. सोफ्यावरती झोपले. उकळी फुटते चायला आता. उकळी उकळी फुटली अगं, उकळी उकळी. हे दूध येतो. आज संडे ना, त्यामुळे संडेला माझ्याकडे चायचा टाइम. बघूया कशी बनते आज, सरप्राईज देऊया. हा, आरूला थोडीच देणार मी. हॅलो, ए हे
जाऊ दे, तू पाड खाली. Thank you.
अरे चल उठ चल.
आज ग्लासमध्ये चाय.
तू काय करतेस खाटाखाली? ए सांगशील चाय कशी झाली चाय?
खूप छान झाले.
आणि अरे तू प्याली चाय? हा,
नाही प्यायली.
अरे बघा कशी बसले येड्यासारखे. बघा हे बघा, आजा बोशा का आला. तर मित्रांनो, मी चाय बनवली आज. खूप एक हप्त्यानंतर आम्ही दुधाची चाय पितो ना, नाहीतर आम्ही कोरी चाय पितो, ॲसिडिटी वगैरे होते ना त्याच्यामुळे. तर बघूया, थोडी थोडी दिली ती पण दुधाची चाय है ना.
तिच्यामुळं ती आलेली.
आरोहीला कुठली चाय आवडते? कोणती चाय आवडते?
गोरीवाली.
तिला गोरीवाले आवडते आणि आम्हाला काळीवाले आहे ना. <laughs>
तिला पण गोरीवालीच आवडते.
ती मग फटाफट तुझी कुठची आहे?
माझा अजून गरम आहे.
मित्रांनो हे
मित्रांनो, बाबाचा बोटा काला
तो गोरा होती तो क्या चाटती क्या?
आणि तुम्हाला काला होता की जाती है क्या?
<laughs> मैं गोरा भी ना चाटू.
मैं काला नहीं चाहती, गोरा चाहती.
मम्मी दे फटाफट चल. <laughs>
इसका तो
बस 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 बस, आता वाजवीन एक गरम लावू, गरम फटका लावू.
इसका तो इसका इसका बाबाला लाव.
बॅकग्राऊंड बघा मित्रांनो, मस्त छान दिसतं ना बॅकग्राऊंड, है ना?
हम्म.
अरे बॅकग्राऊंड कसं आहे?
हो.
बॅकग्राऊंड कसं आहे?
काय
बॅकग्राऊंड
बेडरूम कुठे?
हे बघा, आरूचा फोटो पण इथे लावलाय आम्ही, बघा मस्त कसं दिसतंय है ना?
बॅकग्राऊंड म्हणजे काय
आरू नाही ना ती?
मीच आहे.
कोणाचा फोटो आहे तो? तर मित्रांनो आज रविवार आहे, आज खूप काम आहेत आम्हाला. तशी सकाळ झाली आमची, चाय पिते बघा. आता बघूया एक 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 काम करायचंय. चला तुम्ही कंटिन्यू ठेवा व्हिडिओ. काय चालू आहे तुझं?
ती डान्स करते.
हे बघा ते डान्स करते आणि पसरला बघा असंच पडलं इकडे. हा कोण उचलणार तुझा बापूस?
हा तुझा काय कुत्रा काय?
बघ, कसं बोलते बघा. पहिले उचल सगळं, चल गाड्या घाल पटापट.
मला गाड्या घालता नाही तर तूच गाडी घाल.
हिच्याकडनं उत्तर रेडीच असतो. चल उचल सगळं, चल फटाफट.
तू चल.
हे बघा मित्रांनो, अजून झोपेचा खाट तसाच बाकी आहे. आतरुण बघा कसे पडले. आणि हिचा बघा सकाळ सकाळ डान्सचा मूड यायचा. अजून आंघोळ पण नाही केली तिने.
हा, मी नंतर आंघोळी करणार आहे.
कधी? उद्या? हा
हा, मी करणार आहे.
कधी करणार?
करणार ना.
बघ तुला आंघोळ करायला लाव फाटाचं.
पडली चल त्याच्यावरती दोन कुठे
हा? काय बोलतोय?
नाही.
तेव्हा मस्त डान्स करते रे. Thank you. तुला कुठला पाहिजे अरे? हा आवडला ऑमलेट.
Omelette चीज.
अरे
ऑमलेट.
अरे मी म्हटलं omelette bread.
वाव. Omelette bread.
Omelette ब्रेडचा नाश्ता मित्रांनो आज आमचा रविवारचा है ना?
हा हा.
हा. तुला आवडतं ना?
अरे तू खा पहिले. हे मम्मीसाठी, मम्मीसाठी.
नाही तुला नाही.
नाही,
मस्त आहे ना?
मला खायचं ना.
तुला असं आवडत नाही.
हा, मी तुला लावू
नाही राहू दे, हातातच राहू दे, घाम येतोय ना कुठे. बरोबर आहे घास
ना. ये देखो, पापा ने सूप बनाया है. अभी पापा ने सूप खाया.
चांगला तर खा.
ना.
तुला मेहनत नाही, मम्मीने बनवलंय. तर मित्रांनो तुमच्या घरी काय बनतं रविवारचा नाश्ता नक्की कमेंट करून सांगा. आमच्या घरी कधी ऑमलेट पाव, तर कधी चीज ब्रेड, तर कधी डोसा, मेंदूवडा, तर वेगवेगळे बनवते बायको. एकच गोष्ट खायला ना कंटाळा येतो, त्यामुळे वेगळं असेल ना आवडतं.
नाही ये कोण देव?
मला नाही खायचं.
दादूने मी खायला मम्मीला मारलाय.
हो, मी कसं खाणार?
हा दे मग. कोण कोण दिलं तर खाणं
बंद कर ते.
आणि कोण नाही दिलं तर
ते गरम पण खूप होतंय का? हां, गरम वाढलं.
कालपासून गरमी वाढले, कालपासून.
मग त्या टायमाला गरम व्हायचं ना. तर मंडळी हा एक वॉच दिलाय आम्हाला गिफ्ट.
खूप छान आहे, खूप छान आहे.
हा हा, तर तुम्हाला दाखवतो कसा आहे. माईक पकड, खोलशील तू? अरे खोलशील तू?
नाही ना कोण? हा ते असं. खेच पिशवी खेच.
इथून इथून आहे बेटा, इथून.
हो.
मस्त आहे ना? कसं आहे अरे, दाखव इकडे आता.
असं दाखव त्यांना खोलून. असं उचलून दाखव.
इकडून उचल. हा, तसं बरोबर.
हा.
उचल. कसं आहे अरे? कुठे लावायला? तिथे तिथे लावेल, तिथे फ्रीजच्या वरती
आईच्या फोटोच्या बाजूला.
किंवा तिथे बरोबर इथे. हा, छान वाटेल ना?
हे नाही.
सेल टाकूया आता आपण. तर मित्रांनो, मस्त असा घराला शोभेल असा घड्यांचा कलर आहे.
घरांच्या घर का बोलला?
घराला शोभेल असा घड्याळाचा कलर आहे मित्रांनो, ब्राऊन. छान आहे ना?
हम्म. दिसायला पण छान दिसेल.
चला मग लावूया ना. हम्म.